ए, काय काय गाणी बघ. वासुदेव आला रे वासुदेव. हर्षल, काय होईल? आपले हळूहळू फॉग जात चालले, तर सीन बघा का कसं दिसतोय. हॅलो मंडळी, असा आहे तो मंदिर. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? चांगले असाल, चांगले असायला पाहिजे. तर मित्रांनो, आज आपले साईड व्ह्यू आहेत. ऐ, आज साईड व्ह्यू आहेत ना आपले? साईड व्ह्यू म्हणजे तुम्हाला समजेलच लवकरच कसं काय आहे ते. तर आता आम्ही चाललोय, सर्वात आधी आम्ही ब्रेकफास्ट करतोय खालती. आता आज ब्रेकफास्टला काय आहे ते बघूया आपण. आज मी कसा दिसतोय ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. हे बुट आहेत आपले ब्लॅक. वही. चल, आज आपल्या ब्रेकफास्टला आहे पराठा आहे आणि अजून काय, जाम ब्रेड आहे अजून. ठीक आहे, दही आहे की. चला, आता करतोय आम्ही ब्रेकफास्ट. आम्हाला आता निघतोय, जर्नी सुरू होते आपली. तर आज 4-5 पॉईंट फिरायचे आहेत आपल्याला, जवळजवळचेच आहेत. आणि पावसामुळे पूर्ण आमचा मूड ऑफ झालाय, कारण की पाहिजे तसं फिरायला भेटत नाही आणि तुम्हाला पण काय दाखवायला भेटत नाही. तर चला बघू आजचं काय आहे ते सीन. निघतोय आता आम्ही. सर्वजण रेडी झालेत. म्हणजे पहिल्या पॉईंटवर आपण पोहोचलोय, रोपवे.
आपका चैनल का मेरे को भी देना, हाँ? मैं भी सब्सक्राइब कर देगा.
हाँ, ठीक है, ठीक है. जरूर जरूर. बघला ना कसा काम आहे आपला माणूस.
एक नंबर.
चला, आज रोपवे मध्ये काय गंडोला, गंडोला म्हणजे
ज्याचा सबस्क्राईबर दार्जिलिंग भाऊ धरायचा.
हे बघ, असा रोपवे आहे, त्याच्यातून आपल्याला जायचं आहे. बघूया कसा. मंडळी, अंडरटेकर पण आहे आमच्यासोबत. एवढंच नाही अंडरटेकर भाई साहब. हा रोपवेचा तिकीट आहे. किती एकाच किती? एकाच किती?
एकाचं 230.
एकाचे 230 रोपवेचा तिकीट. सर्वजण 200 200 देते.
ले लो सेट.
थांबा, मी पण देतो.
30 रुपये डिस्काउंट दिला तुम्हाला. जरा जमा कर ना.
मंडळी, हा आहे कंडोला. तर असा रोपवे आहे आपला. ते त्या साईडला जाऊ आपण, पण फॉग एवढा आहे काय दिसणारच नाही. क्लायमेट एकदम खराब आहे बघा, फॉगने काहीच दिसत नाही समोरचा. इतके बॅड लक आहेत. हो बघा रोपवे वगैरे, या रोपवेने आपल्याला जायचं आहे त्या साईडला, पण पाहिजे तसा व्ह्यू बघा पाहायला भेटणार नाही, कारण की फॉगच एवढा आहे. बघा समोर पुरा फॉग आहे, फॉग ही फॉग, फॉग ही फॉग. इंडिया का नंबर 1 फॉग.
गाईज.
मधीन गॅप असते.
इकडे वरती.
हा.
बरो बाबा यावी पण आपल्या जोडीला आणि या ताई सावी, ताई सावी पण आणि आमच्या जोडीला या ताई. हा मंडळी, हे बघ असं धरून ठेवायला सांगले त्यावी, आम्ही पण धरले. हे मानव
24 जण येतील, चल.
1600 किलो नाही, 1600
1600 किलो कोणता ही पाई
समोरचं काय दिसणार नाही. आता होरका चालवणार आहे आपला, त्यावेळी हलायला सांगणार नाही आपल्याला. समीर धरून देऊ पोरा, धरून देऊ ना. हे हात बघा हात. चला
आता या मिनी केला असता मिनी टांगलं असतं.
बाबा बाबा धरून दे वर पोरा.
आम्हाला राजा लगेच नाही अजून पकडाय, मग वापस वरती पण यायचं आहे.
हलवलं तुम्हाला दिसायला लागेल बघा मंडळी.
फॉग नव्हतं रे पाहिजे.
खंडोळा
हा
साइड सीन देखो भाई, साइड सीन.
फॉग नव्हतं रे पाहिजे.
फॉग नसतं तर एकच नंबर दिसला असं मंडळी आपल्याला. व्ह्यू
मोबाईल
आवरा टाईट धरले पार.
बारिश आली का? बारिश. Do not touch.
मंडळी रस्ता बघा, हा रस्ता खालून एकच नंबर. फॉग नसतं तर अजूनच भारी दिसलं असं.
संपला गाईस.
गाई संपलं
175 रुपये. 175 संपले, अजून बाकी आहेत ना 75 जायचं.
बरोबर. आता तुम्हाला कडक मध्ये व्ह्यू दाखवा, कडक मध्ये. हे बघ, परत रिटर्न चाललो होतो आम्ही. नाचा चौकरी के मारो काय करले
कोण झाले त्यांनी.
जेवायला पाहिजे होता.
चला मंडळी, आता दुसऱ्या पॉइंटला जाऊया आपण. दुसऱ्या पॉइंटचं नाव माहित आहे का रोशन तुला? काय
आता मोनेस्ट्री असेल, Buddhist monastery.
काय? हा ओके, मी नाही बोलू शकत कारण की समजतच नाही नाव आकाशी आणि म्हणून जाऊन दे. भेटू आता दुसऱ्याच पॉइंटला डायरेक्ट. चला मग. सिक्कीमची मावशी बघा, भाजीवाली, भाजीवाली मावशी बघा.
आपल्याला पण दे कॉन्टॅक्ट दे समीर कधी चांगले
बरोबर, नवीन नवीन काहीतरी भाजी आहे बघा.
लडकी
ते लाल लाल आहे ते मिरची आहे ती, आणि ती त्यांची आहे शिंगा, शिंगांची भाजी आहे.
शिंगांच्या
आता आपला भाऊ गेले ATM मध्ये, थोडा पैसा कमी भरले त्याच्यामुळे काढायला गेले. तोपर्यंत आलो आता दुसऱ्या पॉइंटवर.
व्हिडिओ कर ना वरती जा, पाच जणांची वरती जा.
इथे बघूया काय आहे, मला काय माहिती नाही.
थांब टिकू.
हा फॉग बघा ना, पण एकच म्हणजे
काय रे
आता 2-3 फोटो उडवतोय, बघू कसे येतात.
व्हिडिओ कर ना वरती त्यांना.
म्हणजे आता आपण इथल्या मंदिरमध्ये आलोय. चला तुम्हाला मंदिर दाखवतो मी जवळून. हा बघा इथला मंदिर.
व्हिडिओ कर सिनेमॅटिक मध्ये
टिंगल्या नको करू प्रत्येक गोष्टीला, मग ते फिरवायला इज्जत आहे फिरवावं तर त्यांचं
इच्छा होती त्यांची.
खेळ नाही. कला टिंगल्या करताना हे बघा सगळीकडे मस्ती. प्रत्येक गोष्टीची मस्ती नाही करायला पाहिजे, कारण की हे पण त्यांचं काहीतरी असेल, त्यांच्या देवांचं काहीतरी असेल आणि यावेळी मस्तीमध्ये करतात. चला आपण तुम्हाला आतमध्ये दाखवतो कसा काय आहे ते मंदिर पूर्ण. मंदिरामध्ये आपण एंट्री केलंय, बघूया. मंदिर असा आहे तो मंदिर.
इचे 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 बघ.
काय काय तर
काय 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 काढू शकते.
आता आपली कालीचा अवतार कसा तसं
आपल्या काली मातेचा अवतार.
त्यांची
म्हणजे आता आपण जाऊ दुसऱ्या प्लेसला. मंदिरामध्ये अलाउड नव्हता व्हिडिओ काढायला, तरी पण मी काढली तुमच्यासाठी.
दाखव ना, दाखव
दाखवलं सर्व काय.
ही जायचं का रे त्यावरती
चला मग आता दुसऱ्या प्लेसला भेटू आपण.
हे समीर.
आता आपला ड्रायव्हर आपल्याला बोलेल कुठे जायचं आहे. किधर जाने का अपने को?
अभी जैकरी फॉल्स जाना है.
हाँ, Jhakri Falls waterfall.
Jhakri fall waterfall.
चला तिथेच भेटू आता आपण डायरेक्ट. तर झारकी वॉटरफॉलला पोहोचलोय, पण पाऊस एवढा आहे बाहेर निघायची इच्छा नाही होत मंडळी. आता गेले तिकीट काढायला गेलंय, प्रत्येकाचे 100-100 रुपये हे इथे एंट्रीचे. पण पाऊस एवढा आहे बाहेर यार. तुमचे दलिद्र लोक आले ना, काय टाकलं का? हो चला बघू, थोडा पाऊस थांबल्यावर निघू आपण इथून. जा रे जा रे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला नाही खोटा बाई, जा तू जा. नाही तर आमचं पावसानच गाडीने बसून राहतो मंडळी.
गार्डन.
पाऊस जात नाही म्हणून मजबुरीमध्ये आम्ही बाहेर निघलोय. चला आता इथे कॅफे मध्ये बसतोय थोडा, कारण हे तवरा नाही रे पाणी परत. उलट त्यांच्या गाडीमध्ये बसलो असतो ना तया. हे त्या बसायला लागाय ती वाटते. आवाज आहे का म्हणजे? आता कॅफे मध्ये आलोय, काहीतरी खातोय आता.
आये.
चालती तर पॉवरफुल आहे बघा. ही फिलिंग काहीतरी ढगात डायरेक्ट
फोटो काढ माझ्या.
आम्ही झालो तिकडे.
लगेच पोचू लगेच. ती बुवा बघा, बुवा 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 आहे बुवा
याला उतरतो तिथे. मला उतरायला जमत नव्हतं त्यांची.
कसले आपलं
मोबाईल.
कॅफेचा पैसा वसूल आहे. साईडचा सीन पाहून
तुम्ही काय तू वाकला बघतोय बघ, वाकला फोटो भारी होतोय बघ.
आलेला आहे खाऊ. मोमोज आहे ना, हुप्पा हुय्या.
तो दोनच चांगले काय
हा हुप्पा बघा कसा आहे, सर्वकडे वेगवेगळा भेटतोय.
सांगायला
इथे ऑनली मोमोजच खायला आलोय आम्ही, ऑनली मोमोज.
लाईट नाही बाबा.
चला आता करतोय नाश्ता, भेटू आपण थोड्या टायमाने. आता ओके मध्ये आमचं पोट भोजन झालेलं आहे.
स्टँड कर पहिला पोल्या की स्टँड
आता आपण जाऊ फिरायला. तुम्हाला दाखवतो इथला काय वॉटरफॉल.
चलता की स्टँड लपवल्या.
काय झालं बोल, मला माहित आहे ना.
स्टँड स्टँड पोल्याची लपवल्या.
चला तर म्हणजे बघू शकता इथला व्ह्यू एकच नंबर. हा इथे इथे जवळच आहे वॉटरफॉल, बघा तुम्हाला जवळून दाखवतोय.
तिथे तुम्हाला स्टॅच्यू बघा, स्टॅच्यू असं वाटतं ओरिजिनल माणूस आहे. ते जेल काय?
थांब थांब, फोटो काढ थांब.
चला, इथून जवळच आहे. झाड एकच नंबर आहे बाई. ठीक आहे. मित्रांनो, तुम्हाला वरून व्ह्यू दाखवतोय, बघा कसा. चला. हा स्टॅच्यू बघ कसा आहे, डेंजर. तो आहे वॉटरफॉल. हा पूर्ण मोठा गार्डन आहे हा, त्याच्यात आपण फिरतोय. अजून खूप काय आहे तिकडे पुढे. तुम्हाला वॉटरफॉल जवळून दाखवतोय कसं आहे ते. कसं जवळून आहे हे. यो करते, आपल्याला पण करायला पाहिजे असं वाटतंय. करू ना मग आपण पण. आपण पण करू. जवळून एकच नंबर दिसतंय.
आणखी बरोबर आहे माझा जा जातो.
मानव भाई ऐकत नाही फोटो काढायला.
तू येशील ना मधी.
आता करणार आहे झीप लाईन राईड. बघूया, ती वरून जाते ती, बघूया कसं आहे. फर्स्ट टाइम करतोय, चला तुम्हाला पण दाखवतोय. कडक आवाज है रे आपका.
हा,
आवाज आवाज बहुत अच्छा है.
असं आहे ना.
हाँ. इकडून त्या साईडला.
सेफ्टी.
सेफ्टी फॉर है ना.
टाईट लाव रे बाबा. काय होणार? काय? डर के आगे जीत है.
डर के आगे जीत है माउंटेन.
Mountain Dew.
ये पकड़ो.
ये ना, इधर ना.
पूरा लेट जाओ आप, पूरा लेट जाओ, पूरा लेट जाओ, पूरा लेट जाओ. हाँ, very good, very good. 1 2 3.
एक नंबर भाई. इधर है, इधर है. मंडळी, थोडाच होता पण मजा आली, काहीतरी अनुभव. का आदिवासींचा डेंजरस दिसतोय भाई. खूप काय बघण्यासाठी सारखं आहे इथे. अजून काय त्या गार्डन मध्ये. मंडळी, आता यावेळी पण जात आहेत झिपलाईन वर, बघूया. 5 जण जाणार आहेत यावेळी, 5 जण.
अरे जा ना बरे, व्हिडिओ काढ ना.
हर्षल, हे तया बघ, पायवरती कर.
पाय वरती का पाय?
तया
जॅकेट घाला पाहिजे होता, जॅकेट घाला पाहिजे होता फालतू जॅकेट तुम्ही बोला जॅकेट नको.
डेंजरस काय बाई, हे कपडे मागवले.
व्हिडिओ कशी चांगली आली.
अरे काय जॅकेट घालायचं ना आता याच्यावर फुकट जाणार.
गेला कपडा फुकट होता 900 फुकट.
हा हा,
यांचं कपडे बघा मंडळी.
उगाच केला माहिती आहे कपडा बिपडा फुकट.
अय, मी नाही टाकू.
हे बघ, हे बघ.
पुरा मागलं ह्यो. फोटो करायची पंचायत होईल यांची, फोटो करायची पंचायत.
या करता चल एक. इसका कितना दोस्त?
अपन एकदम खुला है.
ये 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 मी जॅकेट घालतो
दोनों हो जाएगा.
इच्छा झाले याच्यावर हे करायची, बघूया.
चल करू ना या का ना राहिले बिराणी राहिले ना.
चला करू, चला करू, चला हे करू, चला फोन करू करू.
नहीं
है ना, वैसे नहीं खेलते आप लोग तो फिर इतना जॅकेट लावेल तो.
चला. काय का भगवान
इसलिए मेरी बढ़ गई.
यांना या करायचा पण आहे ना, घाबरतात पण. विषय कसा आहे, चल चल चल, लावच जा जा, चल होऊन जाऊन.
जा.
टिकू, तिघांचं तिथं तिघांचं आपले जे पहिले तो ब्लॉक मध्ये दाखवेल ना.
गिरेगा बिरेगा पैसा मिलेगा क्या? ब्लॉग नाही मला इम्पॉर्टंट आहे, मला लाईफ इम्पॉर्टंट आहे.
ये तीन लोक, दोन लोक.
सेफ्टी बरोबर बसला का नाही बोला की 450.
किती जण, किती आहेत? हा चल चल करू चल. आता मंडळी हे करतोय आता आम्ही दोन्ही, बघूया काय काय अनुभव आहे. ए जी दे ना,
ए डॉक्टर
चल आता.
जा तुम्ही पहिला.
उधर से जाओ क्या हम लोग? चल ते साइड से जाओ उसको.
चल ये चल ना.
चला तिघांचं आहे ना, चल देव चल चला.
स्कॅम झालाय काही बाबा. 400 रुपयेचा कुपन म्हणलाय,
मग ते तिघांचं आहे बोलताना ते
तिघं आणि एक फ्री सांगते. 450 दिलं,
एक फ्री म्हणजे
दोघांचं पैसे लावलं, एक जण फ्री, 450 लावलं.
हा चल चल ठीक आहे ना.
ठीक आहे ना सर?
आयसं पण 200 वाजतात ना आपलं.
जीतला बोलो ना.
लावतोय मंडळी, तर करू आपण आज कुछ तुफानी करते. माउंटेन ड्यू डर के आगे जीत है.
यस, सर के आगे
ये हाँ
तुमने कपड़ा गंदा किया पूरा.
दूसरा दूसरा बोलने वाला था मैं, माउंटेन
बोल बोल चल बोल बोल, एक बार बोल, एक बार बोल ना,
कौन महाराष्ट्र फेमस होता है?
ब्लॉग में आएगा, बोल क्या बोलने वाला था.
यूट्यूब पे फेमस होएगा यार.
हाँ बोल बोल.
माउंटेन ड्यू डर की माँ की.
हाँ डर के माँ की
डर के आगे जीते.
बोल ना यार.
अरे गाली नहीं निकलेगा.
वो निकालना पड़ेगा तो वो लगाओ ना.
लगाओ पेन.
क्यों रे,
जैकेट
चलो
सेफ्टी फुल आहे म्हणजे घाबरायची काही बात नाही.
हो
अजीत
त्याला बोलो रे भाई.
आज कुछ तूफानी करते है.
गिर गया तो वहां पत्थर तो कितना बड़ा बड़ा है.
नाही पडणार आवरे सेफ्टी लावले काय पडणार राव,
अरे विश्वास मत तुझे होना तो याच्यावर ठेवून
काय घाबरते टिकू.
मला सांगते ना कोणतरी. अरे अभी का साफ कर तुम लोगों.
अजीत प्लीज फाटली थोडा अंग माझा आता कापायला लागले, कारण की तो डेंजरच आहे भाई. सगळं हिलते का आमच्या. ए, अर्जुन, दोन्ही. ए. टिकू.
ब्लॉग मध्ये आला.
गाण पाटे. नहीं नहीं नहीं, इतना ही, इतना ही.
नहीं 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 नहीं.
अर्चल, काय होईल? आता येशील ते, आता येशील.
जीतची मजा आहे गोष्टी. ए, जीतची मजा आहे जीत.
जिथं होतं ना आहे ना रे कमी.
जीत आनंद ना.
आईला आईला भाई, आता याला विचारू काय अनुभव आहे. अनुभव होता.
जिंकलो.
जिंकू किंवा मरू.
आता यो पण डॉक्टर बाकी का.
येडं लक्ष दे. पाय वरती. जीत पण घाबरले. मंडळी हे वय. घाल ए गलब्या गलब्या, डान्स, एक डान्स, एक डान्स होऊन जाऊन दे. हे नाही तर प्रॉपर वाटते रे भाई यांचं. हे रोहिता, डेंजर काय म्हणजे नाच करती काय?
यावंच लागतंय दार्जिलिंगला.
ए जीत, डेंजर दिसत भाई. चल रे. ए, इकडे बघा एकदा इकडे. ए काय काय गाणी बघ.
वासुदेव आला रे वासुदेव.
किती खबर बघा.
हे फोटो फोटो. मंडळी, डेंजर काम आहे. आजूबाजून लुला होईल.
आम्ही करतो.
ए जा. ए कल्प्या जरा.
I जे आय.
कल्प्या.
नाही, आयसच रे पूर्ण कसं आयसच रे आता आयसा केला.
ए ए माग बाई कल्प्या, माग बाई. हा जा जा. ए, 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 एक नंबर, एक नंबर. आरवा पडू घरा, आरवा घरा.
थांब.
आला बोलतात खरा एन्जॉय हा मंडळी, एन्जॉय.
उभा येत नाही.
ही पोज बघा, ही पोज बघा.
2 मिनिट उभं इकडं.
तो या त्याला काढून जा.
फॅन चाललेत आमचे फॅन.
आडवून गेले, एकदम मजा आली. पैसा वसूल भाई, सिरियसली. अंदाव तुम्हाला मजा आली असेल, मजा आली असेल तर कमेंटमध्ये नक्की मला कळवा. आता जातोय दुसऱ्या प्लेसला जायचं आहे आता आपल्याला. 4ला इथे कम्प्लीट सर्व प्लेस बंद होतात पॉईंट, कारण की 5:30ला कालोख होते, 4ला सर्व बंद.
5:30ला. आता 3, सव्वा
किती? 3:15 झाल्यात. आता बघूया कसं काय ते. आता आम्ही आलोय मोनेस्टिकवर. आता इथे काय बघूया. फॉग बघा, पाऊस तर गेलाय पण फॉग बघा किती झालाय.
बॅटलं गाडी.
मोनेस्टिक. नवीन तिकीट काढायला लागते. 10 रुपये तिकीट आहे पर पर्सन. Thank you. चला बघूया कसं काय आहे इथला. जीत मला मंडळी, एकच नंबर आहे बघ मंदिर बघा. एकच नंबर क्लायमेट झालंय. फॉग ही फॉग, फॉग ही फॉग है इधर, कुछ दिखेगा नहीं.
हळूहळू फॉग जात चालले, तर सीन बघा का कसं दिसतोय. हळूहळू सर्व ते घरा दिसतील आपल्याला. फॉग जात चालले.
अख्खा दार्जिलिंग
ते बघ, तिथे वरती पण घर आहे.
स्विच ऑफ चालेल.
हा, एकदम क्लीन असतं तर एकच नंबर दिसला असता मंडळी. कारण की आताच पाऊस तिकडं पण पुरं अखा क्लीन वाटतं तिकडं.
थोडं आमचे नशीब खराब आहे. ये वो इकडं बघ, बरोबर आपला बंगला.
हा ना, अरे तो कवरा डोंगर भाई, तवरा वरती आहे तो. पाऊस नसतं तर एक नंबर वाटला असतं काम. टाइमलेस. मंडळी, आता आलोय रूमवर आम्ही. तर आजची शेवटची नाईट आहे इथे आपल्या या रूममध्ये. तर उद्या आपला रूम असणार आहे ते दार्जिलिंगमध्ये हॉटेल असणार आहे आपला. तर थोड्याच टायमानं डिनरला आज काय ते तुम्हाला दाखवेन मी. तर आता तो फ्रेश वगैरे होतोय, चला भेटू आपण नंतर. आजचा डिनर चालू आहे, चिकन रोटी आणि
बॉडी करना चाहिए माझी.
जिरा राईस. समीरला जेवता जेवता झोप आलती.
ए ठेव, हे टाकतो इकडे एरिया. गंग्या टाकू नको.